तर हे बघा, गोरा घेऊन ते गेले होते, तर अजून काही आले नाही. तर त्यांनी ना मला गायला इथं बांधायला लावलं आहे. सकाळी पण तिथंच बांधलं होतं. तर गोऱ्याला मागच्या वेळेस नेलं नव्हतं, ते एकटेच गेले होते. काय नियोजन असतं काय नाही बघून आले व्यवस्थित. आणि मग ह्यावेळेस म्हणे घेऊन जाऊ का, तर मी म्हटलं जा घेऊन यावेळेस, बघू काय होतं आता. तर घेऊन गेले ते. आणि गाईला चारा काढायला तू काय एकटी जाऊ नको म्हणे. आणि इथं मोकळी जागा पण आहे आणि चांगलं गवत पण चांगलं आहे तिला. तर तिला पहिले आता खुटा ठोकून घेते मी आणि मग बांधावं लागणार आहे. हे तो खुटा आहे हा. बापरे, आता कसं निघायचा? बापरे. तर हे बघा, इथं आहे ना चांगलं गवत आहे, तेच बांधून देते तिला. तर इथं मक्का बिक्का नव्हती, त्याच्यामुळं पाऊस येऊन जाऊन त्याच्यामुळं गवत जास्त वाढलं इथलं. इथं बांधते. दगड तुटला. तर हे बघा, गोऱ्याला पाणी ठेवतो, त्याच्यामध्ये पीठ वगैरे टाकलेलं असतं, ते पिऊन घेते आधी. तर तिला आहे ना येसन टोचली. तर येसन कशामुळं, तर तिच्या पायाला बांधत होतो आपण. तर पायाला बांधल्यावर तिच्या पायाला थोडंसं असं कच वगैरे पडलं, त्यामुळे मग बांधून बांधून म्हटलं तिला आता येसनच टोचून घ्यायची, कारण की ती गळ्यातून काढून टाकत होती. आता येसनमुळे ती काय गळ्यातून काढणार नाही. चल बस झालं, काही नाही राहिलं. हो चल. तर आज ऊन खूप ऊन होतं दिवसभर आणि 2-3 दिवसापासून उघड आहे, त्याच्यामुळं वाळून पण चांगलं गेलं आहे. तिथं पण एवढं काही निबर होणार नाही, कारण की वाळलं आहे चांगलं. चाल खाली काय पाहती.
तर एक दादाची कमेंट होती की समोरच्या कॅमेऱ्यानेच का व्हिडिओ काढतं, कारण की व्हिडिओ काढायला कोणी नाही आमच्याकडे, आम्ही दोघंच असतो. आता तर ते तर नाही आहे, त्यामुळे मला एकटीलाच ॲडजस्ट करावं लागणार आहे. तसं तुम्ही पण ॲडजस्ट करा. चाल इकडे. लागली लगेच खायला. इकडं बांधलेलं आहे, इकडं ठोकलेलं आहे, कुठे इकडे आधी इथं बस लागली खायला. आता इथून आपलं फार्म दिसतो बघा, जबरदस्त. तुला मी आता तिला पहिलं बांधून घेते. तर हे बघा, येसन घातली तरी ती डोक्यातून काढायला पाहते. चल इकडे. हे बघा, तरी ती डोक्या, पण मग नाकातून कशी काढशील, डोक्यातून निघाली तरी. तर त्या चराट्याला अटॅच करून पॅक करून दिले ती आता. हे बघा, आज किती स्वच्छ आभाळ आहे, विमान सुद्धा दिसतंय. तर हे बघा, मी अशीच बसलेली होते, म्हटलं चला समोरच्या झाडाला सीताफळ पिकलंय का नाही बघू. तर काल मी त्या झाडाला गेले होते, तर तिकडचे पिकलेलं होतं. तर 2 दिवसापूर्वी ना सीताफळ थोडंसं असं गारशेल होतं. 2 सीताफळ होते त्या झाडाचे. तर म्हटलं तोडू उद्या. असं करताना मी त्या दिवशी दुसऱ्या दिवशी गेलेच नाही म्हटलं. परत तिसऱ्या दिवशी गेले तर ते दोन्हीचे दोन्ही तुटून म्हणजे असं येऊन गेले होते, पूर्ण गळून गेले खाली. तर मी आता रोजच्या रोज चक्कर मारून बघून तोडूनच नेते. हे बघ, इतकं मोठं आहे ना, वाव, ताजं ताजं. फक्त हे शेतकऱ्याच्याच नशिबात आहे बरं का. <laughs> किती मस्त आहे बघा. तर चला आता मी पहिले खाऊन घेते.